नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत जन्माष्टमी स्पेशल मथुराचे फेमस पेढे. मथुराचे फेमस पेढ्याचा कलर ब्राऊन का आहे किंवा त्याला शेप का नाही हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. खूप कमी साहित्यापासून हे पेढे तयार होतात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मथुराचे फेमस पेढे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 3 लिटर गाईचं दूध घेतलं. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे म्हशीचं दूध पण घेऊ शकतात, पण हे पेढे शक्यतो गाईच्या दुधापासून तयार केले जातात, त्यामुळे तुम्ही गाईचंच दूध घ्या. त्यानंतर 3 चम्मच साजूक तूप, 1 चम्मच इलायची पावडर, इथे अर्धा कप साखर आहे. ही साखर आपल्याला पेढे बनवताना यूज करायची आहे. त्यानंतर सेम अर्धा कप साखर इथे मी दुसरी घेतली, यापासून आपल्याला तगार बनवून घ्यायचे आहे. मथुराचे जे पेढे असतात त्याला तगारीची कोटिंग असते, त्यामुळे आपल्याला साईडला तगार पण बनवून घ्यायचे आहे. मथुराचे फेमस पेढे बनवण्यासाठी प्रथम आपल्याला दुधापासून खवा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एक मोठी कढाई घेतली मी. आता यामध्ये 2 ते 3 चम्मच पाणी ॲड केलं, म्हणजे आपलं दूध तळाला चिकटणार नाही. आता यामध्ये आपण दूध ॲड करून घेऊया. इथे आपल्याला पूर्ण दूध आटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यापासून खवा तयार करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. हाय फ्लेमवर लवकर दूध आटल्या जातं आणि जसं पाहिजे तसं खव्याला कलर येत नाही. आणि तुम्हाला माहितीच आहे की मथुराचे जे पेढे असतात ते ब्राऊन कलरचे असतात, त्यामुळे इथे मिडियम फ्लेमवर आपल्याला दूध आटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा खवा ब्राऊन कलरचा होईल. इथे आपल्याला खव्याचा कलर नॅचरल पद्धतीने ब्राऊन करून घ्यायचा आहे. त्यासाठी जास्त क्वांटिटी दूध घेतलं की दूध आटवताना व्यवस्थित ते आटले जातं आणि त्यापासून छान खवा पण तयार होतो आणि कलर पण तसं पाहिजे तसंच येतो त्याला. आता या स्टेजला आपण साखर पण ॲड करून घेणार आहोत. साखर सुरुवातीलाच ॲड करायची, म्हणजे आपल्या खव्याला छान कलर येतो. आता आपल्याला हे दूध सतत हलवून घ्यायचं आहे अधूनमधून, जेणेकरून ते तळाला चिकटणार नाही. आता मी दुधाची कढाई दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केलेली आहे. इथे आपल्याला तगार बनवून घ्यायची आहे, त्यासाठी एक गॅसवर दुसरी कढाई ठेवली. आता यामध्ये साखर ॲड करून घेऊया. या साखरेमध्ये आपल्याला 3 ते 4 चम्मचच पाणी ॲड करायचं आहे. आता आपण ही साखर छान मेल्ट करून घेणार आहोत. इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला एक तारी पाक तयार झालेला आहे आणि पाकाला पांढरा शुभ्रपणा पण आला. आता मी तुम्हाला दाखवते एक तारी पाक तयार झाला की नाही कसं ओळखायचं. हे बघा कशी तार बनत आहे आपल्या पाकाची. याचा अर्थ असा आहे की आपला पाक तयार झालेला आहे. आता आता या स्टेजला आपण 1 चम्मच तूप ॲड करून घेऊया पाकामध्ये, म्हणजे इथे आपली तगार छान सॉफ्ट तयार होईल. आता या स्टेजला गॅस ऑफ करून घेऊया आणि सतत हलवायचं, म्हणजे आपली तगार तयार होईल. आता मी गॅसची फ्लेम ऑफ केली आणि कंटिन्यू हलवत आहे. हे बघा, इथे आपली तगार बनायला सुरुवात झाली. आपल्याला इथे छान सुटसुटीत तगार बनवून घ्यायची आहे, त्यासाठी सतत हलवायचं. हे बघा, आता आपली सुटसुटीत तगार बनवायला सुरुवात झाली. ह्या ज्या गाठी असतात या मॅश करून घ्यायच्या. तुम्ही ही तगार बनवून स्टोअर करून ठेवू शकतात. बेसन बर्फी, लड्डू बनवण्यासाठी पण कामा येते ही. हे बघा, आपली होममेड तगार तयार झाली. आता आपली तगार तयार आहे पेड्यावर अप्लाय करण्यासाठी. तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती सॉफ्ट आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. हे बघा, इथे आपल्या दुधावर छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला हे दूध छान आटून घ्यायचं आहे. जोपर्यंत दूध खव्यामध्ये कन्वर्ट होत नाही तोपर्यंत दूध आटून घ्यायचं आहे. ही जी मलाई तयार होते साईडला ती स्क्रॅच करून मध्ये टाकायची दुधाच्या, म्हणजे दुधाला अजून जास्त घट्टपणा येत जाईल. इथे आपल्याला दूध अधूनमधून सतत हलवून घ्यायचं आहे, म्हणजे कढाईला खाली दूध चिकटणार नाही. हे बघा, इथे दुधाला छान घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता तिथे टोटल 2.5 लिटर मी दूध आटून घेतलेलं आहे. आता कढाईमध्ये फक्त अर्धा लिटर बाकी आहे. आपण टोटल 3 लिटर दूध घेतलं होतं. मथुराचे पेढे खायला जेवढे टेस्टी लागतात त्यामागची स्टोरी तेवढी इंटरेस्टिंग आहे. असं म्हटले जाते की मथुराचे जे राजे होते ते कृष्ण भगवानचे खूप मोठे भक्त होते आणि ते रोज दरबारामध्ये कृष्ण भगवानला भोग लावण्यासाठी पेढे बनवायला सांगायचे त्यांच्या हलवाईला. हलवाई नेहमीप्रमाणे एकदा पेढे बनवायला सुरुवात केली त्या हलवायाने आणि असं म्हटलं जाते की हलवाईची तब्येत त्या दिवशी खराब होते, त्यामुळे तो दूध आटवायला ठेवतो आणि तसंच त्याला थोडीशी झोप लागून जाते. दूध हळूहळू आटून घट्ट होत चालते आणि हलवाईची जी भट्टी होती ती भट्टी पण बंद होऊन जाते. मग त्याचं रूपांतर खव्यामध्ये होते दुधाचं आणि खव्याला छान ब्राऊन कलर येतो. जेव्हा हलवायला जाग येते तेव्हा तो तो खवा बघून घाबरतो. त्याला वाटतं आपले पेढे नेहमीचे व्हाईट असतात.
आणि आजचे पेढे तर ब्राऊन कलरचे झालेले आहे. मग आपल्याला राजा चिडतो की काय या भीतीने तो पटकन उठतो आणि त्याच खव्यामध्ये साखर इलायची ॲड करतो आणि कशीही जमेल तसे त्या आकाराचे तो पेढे बनवतो आणि पेढे घेऊन दरबारामध्ये पोहोचतो आणि राजाला ते पेढे देऊन टाकतो. ते पेढे बघून राजा खूप रागवतो त्याला. मग तसंच तो राजा पूजा करतो आणि कृष्ण भगवानला भोग चढवतो. त्यानंतर राजा त्याला खूप रागाने बघतो. त्यानंतर त्या हलवायाला प्रश्न पडतो, आता मला राजा सजा देईल की काय. पण त्या रात्री असं होतं की इकडे हलवाई रात्रभर जागी असतो या भीतीने की मला राजा दुसऱ्या दिवशी काही सजा देईल की काय. आणि तिकडे राजा मस्त झोपी जातो. तर झोपेमध्ये त्याला कृष्ण भगवानचं दर्शन होतं आणि कृष्ण भगवान स्वप्नामध्ये येऊन त्याला सांगतात की राजा, आज मी तुझ्या दरबारातला भोग मी स्वीकारलेला आहे, आजचे पेढे मला खूप आवडले. त्यानंतर राजा नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी उठतो आणि त्या हलवायाकडे जातो. आता हलवायाला प्रश्न पडतो की राजा आपल्याकडे आलेला आहे, आता आपल्याला सजा देतो की काय. पण तसं होत नाही. राजा त्याला हळूवार जवळ बोलवतो आणि हसतो आणि म्हणतो, तुझ्यामुळं मला कृष्ण भगवानचे दर्शन झालेले आहे, आता यापुढे असेच तू पेढे बनवणार भोग लावण्यासाठी. त्या दिवशीपासून तर आजपर्यंत कंटिन्यू ब्राऊन कलरचे पेढे तयार होतात मथुरामध्ये. आणि त्या पेढ्याला आकार नसतो कुठलाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही आकार देऊ शकतात. अशी इंटरेस्टिंग स्टोरी आहे मथुराच्या पेढेमागे. हे बघा, आपल्या दुधाला छान घट्टपणा यायला सुरुवात झाली आणि हलकासा ब्राऊन कलर पण येत आहे आता दुधावर. आपल्याला अजून हे दूध छान आटून घ्यायचं आहे खवा होईपर्यंत. हे बघा, इथे आपलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपला खवा तयार व्हायला सुरुवात झाली. आता या स्टेजला आपण इलायची पावडर ॲड करून घेऊया. आता इलायची पावडर छान मिक्स करून घ्यायची खव्यामध्ये. आता आपला खवा सध्या लिक्विड टाईप आहे. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत त्याला सतत हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला घट्टपणा येईल. खवा जळणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, आपला खवा छान घट्ट झाला. आता या स्टेजला आपण तूप ॲड करून घेऊया. इथे 1 चम्मच तूप ॲड करायचं. आता आपल्याला तूप टाकल्यानंतर हा खवा छान तुपामध्ये परतून घ्यायचा आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. त्यासाठी सतत हलवायचं, म्हणजे आपला खवा जळणार नाही. हे बघा, पेढ्यासाठी लागणारं मिश्रण आपलं ऑलमोस्ट रेडी होत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण कढाई सोडत आहे आता हळूहळू आणि कलर पण चेंज झाला. इथे लाईट ब्राऊन कलर आलेला आहे. अजून आपल्याला यापेक्षा थोडासा ब्राऊन करून घ्यायचा आहे या मिश्रणाला. त्यानंतरच आपण त्याचे पेढे बनवणार आहोत.
हे बघा, मथुराचे पेढे बनवण्यासाठी लागणारं खव्याचं मिश्रण रेडी आहे आणि तुम्ही कलर पण बघू शकता, आपल्या खव्याचा कलर छान ब्राऊन झालेला आहे. आता आपल्या खव्याने कढाई पूर्णपणे सोडून दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे. त्यानंतर आपण हे मिश्रण थंड करून घेऊया आणि त्याचे पेढे बनवून घेऊया. आता इथे मथुराचे पेढे बनवण्यासाठी लागणारं मिश्रण आता थंड झालेलं आहे. आता आपण यापासून पेढे बनवायला सुरुवात करणार आहोत. मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं की मथुराच्या पेढेला कुठलाही शेप नसतो, त्यामुळे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार चौकोनी, गोल किंवा लांब पेढे करता येऊ शकतात. आता आपण पेढे बनवायला सुरुवात करूया. इथे मला गोल आकार आवडतो, त्यामुळे मी गोल पेढे करून घेणार आहे. आता पेढ्याची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी ठेवू शकता. अशा प्रकारे मी एक पेढा तयार करून घेतलेला आहे. हे बघा, आता इथे मी तगार चाळून घेतलेली होती. आता आपण या तगारीमध्ये हा पेढा कोट करून घेऊया. हे बघा, इथे एक आपला मथुराचा पेढा तयार झालेला आहे. राहिलेले सर्व पेढे याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले फेमस मथुराचे पेढे तयार झालेले आहे. आता मी तुम्हाला एक पेढा तोडून दाखवते. हे बघा, किती छान सॉफ्ट पेढे तयार झाले आपले. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त मथुराचे फेमस पेढे तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.